आता जस्ट निरोप मिळाला की तुम्ही कालपासून जेवलेला नाही आहे. आता तुमचा विषय असा आहे की तुमचं हॉस्टेल तिकडं स्थलांतरित करू नये अशी मागणी आहे ना तुमची? ह्याच्या व्यतिरिक्त दुसरी काय मागणी आहे का? तर मला असं म्हणायचं आहे की जो काय प्रशासनाचा निर्णय तो प्रशासन घेईल. तुम्ही उपासमार स्वतःची करून घेऊ नका, तुम्ही जेवण करून घ्या. जेवणाबद्दल काय तुमची हे आहे का तक्रार? जेवणाबद्दल काय, मग जेवण करून घ्या ना तुम्ही. हे प्रशासकीय बाब चालतच राहणार आहे. तुमच्या मागणी, तुमचे काय मागणीवर तुमचं प्रशासन काय निर्णय घेईल तो ते प्रशासनाला आणि तुम्हाला दोघांमध्ये डिस्कस करावं लागेल. पण हे तुमचा जो मार्ग निवडला तुम्ही तो चुकीचा आहे. तुम्ही जेवण करून घ्या. माझ्याबरोबर दुसरा भरडला जातोय, तिसरा भरडला जातोय, असं न करता तुम्ही आपलं जेवण करून घ्या, असं मी माझी तुम्हाला विनंती आहे. चला सगळ्यांनी आपण जेवायला जाऊया, चला.
नाही, प्रशासनाने निर्णय घेतोय ना सर, तो आमच्यावर नकारात्मक प्रभाव पडतोय, तर आम्हाला हे करायचंच आहे.
विषय असा आहे सर,
आणि आम्ही डायरेक्ट नाही करतोय सर, आम्ही पत्रव्यवहार केलोय.
सर, तुम्ही जे म्हणताय ना चर्चा, याच्या आधी चर्चा झालेली आहे, ती चर्चा एकदम निष्फळ झालेली आहे आणि आम्हाला शेवटी आज निर्णय घ्यायला लागलेला आहे शेवटला.
पण मला काय म्हणायचंय दादांनो, मला काय म्हणायचंय, ऐका ऐका, मला काय म्हणायचंय,
तुमच्याकडे कोण आलतं का? तुम्ही जेवले नाही आतापर्यंत? कधी आले? कधी आले?
कोणी नाही आलं.
हे 24 तासानंतर.
24 तास झाले.
म्हणजे सर, विद्यार्थी परिषद जेव्हा इथून मागणी करते तेव्हा तुमचा प्रतिनिधी इथं येतो. जर विद्यार्थी परिषद आहे आज इथं आली नसती, आज रविवार, उद्या अखेरी महिना, म्हणजे 2 दिवस पोरांनी उपाशी राहायचं का?
आज रविवार आहे म्हणून कोणी आलंही नसतं.
नाही नाही, उपाशी राहणं हे चुकीचंच आहे ना मुळात.
विशाल लोंढे सरांनी, विशाल लोंढे, नाही नाही नाही, सरांनी स्वतः उपस्थिती येऊन इथं सांगा पाहिजे.
विशाल लोंढे सर तर आमच्या समोर म्हणतात की हे कोण आले त्यांना सांगा मी आज पुण्याच्या बाहेर आहे म्हणून.
विशाल लोंढे सर म्हणतात की आम्ही पुण्याच्या बाहेर, त्यांना सांग विद्यार्थ्यांना.
हो नाही, बरोबर आहे साहेबांचा मला तसंच निरोप आला की मी पुण्याच्या बाहेर आहे, तुम्ही जाऊन या.
मी काय सांगतोय का, सांग सांग. आणि मॅडम काय म्हणल्या, जेवले नाही, जेवले नाही, ठीक आहे मी ह्याला पाठवतो.
सर हे नंतरचा विषय हा तर, पण प्रामुख्याने मूळ मुद्दा हा आहे की जर ह्या विद्यार्थ्यांना 6 महिन्यापासून सांगण्यात येत आहे की तुम्हाला शिफ्ट करणार आहेत, तर 6 महिन्याच्या आधी तिथं व्यवस्था का नाही केली? बरं, हे ते जे वसतिगृह आहे ते विद्यार्थिनींना अलॉट केलं आहे, तर मग ह्या विद्यार्थ्यांना बळजबरीने तिथं शिफ्ट करायचा निर्णय का घेतला आहे? बरं, त्या विद्यार्थिनींना पण इथं ज्यावेळेस आणणार आहेत तर हा एरिया काय लंडनसारखा एवढा सेफ आहे का की हा इथं विद्यार्थिनींना सेफपणे राहता येईल? इथं बाहेर लोक दारू प्यायला बसतात, मग विद्यार्थिनींचे सुरक्षेचा प्रश्न हा इथं पण उद्भवतो. परत ह्या विद्यार्थ्यांना तिकडे शिफ्ट करणार आहेत, ह्यांना आधी काही अल्टिमेटम दिलं आहे का की बाबा त्यांना तुम्हाला तिकडे शिफ्ट करणार आहेत, तर तुमच्याकडून काही लिहून घेतलं आहे? पण ह्यांचे ॲडमिशन हे काय पैसे भरून किंवा मॅनेजमेंट क्वार्टर नाही झाले, ते स्वतःच्या मेरिटवरती हे विद्यार्थी इथं आलेले आहेत. त्यामुळं ह्यांच्या हक्काचं हॉस्टेल आहे, त्यांना काय म्हणून तिकडे शिफ्ट केलं जातं आहे? पण तिकडे शिफ्ट करायला पण तिथं काय व्यवस्था नाही, नुसतंच बिल्डिंग आणि भिंती बांधून ठेवल्यात, त्याच्यामध्ये माणूस राहू शकतो किंवा एखादा माणूस जगू शकतो अशी काहीच तिथं सिस्टीम नाही आहे. तर मग काय म्हणून ह्या विद्यार्थ्यांना तिकडे शिफ्ट करतात? लोंढे सर उडवाउडीची उत्तरं देत आहेत, त्यांच्यानंतर बाकीचे पण अधिकारी इथे येत नाही आहेत. 24 तास झाले आधी विद्यार्थी इथे उपाशी आहेत. जर ह्या विद्यार्थ्याला काही झालं आणि त्या पालकांनी जर काही कंप्लेंट केली तर हे सगळं तुमच्याच गळ्यात पडणार आहे सर.
नाही, आमच्याच गळ्यात पडणार आहे, म्हणून मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही उपाशी राहून करू नका ना.
आतापर्यंत कुठे होते तुम्ही? आता सांगायला आले, 24 तास कुठे होते?
24 तास सर एक सुद्धा प्रतिनिधी आला नाही.
म्हणजे उद्या
बरं हे जाऊ द्या, सहाय्यक आयुक्त, शासकीय अधिकार हे ते जाऊ द्या, पण माणुसकी म्हणून यांना एक जणांनी फोन सुद्धा केलेला नाही आतापर्यंत की तुम्ही जेवलात का?
विशाल लोंढे सरांची जबाबदारी आहे इथे येऊन
विशाल लोंढे सर सांगतात बाहेरच्या वेगवेगळ्या कॉन्फरन्समध्ये की मी सामाजिक ह्याच्यातून वरती आलेलो आहे, मी गरिबीतून वरती आलेलो आहे.
येत नाही. झोपडपट्टी तुम्ही आता सामाजिक बांधिलकी.
मग त्यांच्या आता कुठे गेले सामाजिक भान इथं? कॉमन सेन्सचा विषय सर, एवढ्या 24 तासापासून विद्यार्थी जर आजारी इथं अन्न पाण्या विना बसलेले आहेत, त्यांना एक फोन करणं तरी अपेक्षित आहे. वसतिगृहाचा मुद्दा तर त्याच्यानंतरचा आहे, तो पण महत्वाचाच आहे.
मी तुम्हाला एवढंच सांगतोय, तुमची तुम्ही चालू ठेवा, फक्त जेवण करून वाटलं तुम्ही परत बसा, चला.
सर
जेवणावर राग काढू नका ना, आपण घरी असल्यावर घरचे आपल्याला आई वडील काय म्हणतात, जेवणावर राग काढू नका.
ही जबाबदारी सर, हा तुम्ही एक प्रतिनिधी म्हणून इथं आला म्हणून हे मान्य आहे, पण ही 116 पोरं आहेत इथं आंदोलन आहे. विशाल लोंढे सरांची इथे येऊन जबाबदारी ह्या पोरांना संदेश द्यायची, तुमची नाही. आणि तुम्हाला कधी सांग विद्यार्थी ऐका ऐका ना, ती जबाबदारी तुम्हाला कळली नाही तर कशी कळली नाही जबाबदारी?
आमची पण जबाबदारी आहे की. नाही कशी म्हणणार?
आतापर्यंत आले कसं नाही?
त्यांनी सांगितलं मेन अधिकार तर त्यांचा आहे की बाबा त्यांनी इथे येऊन त्यांचं कर्तव्य की त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं पाहिजे.
त्यांना कोणी सांगितलं विद्यार्थी परिषद इथं आले म्हणून? पहिले तर त्यांनी फोन नाही उचलले. जर इथं त्यांच्या हद्दीत असं जर होतंय,
त्यांनी फोन नाही उचलले, फोन बंद करून बसले. पण आम्ही समोरून ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस ते म्हणतात की त्यांना सांगा की पुण्याच्या बाहेर आहे. ही काय परिस्थिती ना?
त्यांच्या हद्दीत जर असं होतंय तर रविवार सोमवार काय नसतो, त्यांचं इथं लक्ष असं पाहिजे, 24 तास फोन चालू पाहिजे. तुम्हाला जर आमची प्रतिनिधी येऊन तुम्हाला सांगतात तेव्हा तुम्ही इथे येऊन ह्यांना जेव्हा म्हणताय.
सर, आज आज थोड्या वेळात हा विषय मिटला नाही किंवा शासनाचा निर्णय जर आला नाही तर आम्ही डायरेक्ट आंदोलन करू.
आंदोलन करू विद्यार्थी परिषद म्हणून.
आमचं clear आहे. विद्यार्थी परिषद म्हणून आम्ही आंदोलन करू.
अरे हा पण आंदोलनाचाच भाग आहे.
विशाल लोंढे सरांना इथं बोलवा, तेव्हा पोरं जेवायचं का नाही विशाल लोंढे सर आल्यावर तुम्ही जेवायचं का नाही बघा.
आम्ही इथं विशाल लोंढे सरांनी इथं बोलवा.
करा, नंतर बघू.
हा, नाही, जोपर्यंत आम्हाला लेखी निर्णय कॅन्सल होत नाही तोपर्यंत जेवण करणार नाही.
आणि सांगतो, एका जरी मी विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून सांगतो, आमचा ह्यांचा वैयक्तिक निर्णय की यांनी जेवत नाही, उपोषण करते.
हा, निर्णय रद्द
एका जर विद्यार्थ्याला डोकं दुखलं, चक्कर आली, अशी काय घटना घडली, विद्यार्थी परिषद मोठा तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल. आणि त्या विद्यार्थ्याच्या काय जर शरीराला काय झालं, विद्यार्थी परिषद शांत बसणार नाही.
स्थलांतराचा निर्णय, स्थलांतराचा निर्णय, वसतिगृह प्रशासनाचा.
विशाल लोंढे सरांना पण तुम्ही सांगा.
आणि पुण्यात असले तर बोलून घ्या.
तुम्ही इथं आलाय, तुम्ही आता इथे
निर्णय का घेतला हे ह्याचं मागचं कारण
आम्ही सगळं ऐकलं, आमच्या मॅडमसोबत चर्चा पण झाली, एक तास आम्ही त्याच्यावर चर्चा केली.
नाही, मान्य नाही, मान्य.
आंदोलनाची परवानगी आहे का बघा, पोलिसांना बोलवून जाऊ द्या. आम्ही आता
पोलिसांना बोलवा, म्हणजे हाकलून द्या म्हणते.
ती बिल्डिंग तेव्हा विचार नाही केला का मुलं आणि मुली एकत्र नाही राहू शकत? तेव्हा विचार नाही केला का मुलं आणि मुली एकत्र नाही राहू शकत?
सर, 116 लोकांचं
नाही नाही, नाही तेव्हाच मग ह्या पोरांचा ह्यांचं बेघर नाही होऊ शकत.
116 लोकांचं सहीचं पत्र आहे.
होतातच आहे ना, एवढं मिळू शकत.
आश्वासन दिली फक्त सर आम्हाला, काय त्याच्यामधलं काहीच झालेलं नाही.
अहो, मी तर सांगतो, हा, मी तर म्हणतोय मुलींना सुविधा मिळायला पाहिजे. तो 5 स्टार हॉटेल तयार करा. नाही, नाही, मान्य आहे. आम्ही विद्यार्थी परिषद म्हणून वाऱ्यावर सोडताय, वाऱ्यावर सोडले कालपासून, कालपासून वाऱ्यावर.
फोन आले नाही. आज आम्ही इथं आलो म्हणून तुम्ही इथं आलात.
मेरिटवर लागले का?
सर सर सर
मेरिटवर लागले का पैसे घेऊन?
अहो, मी सांगा, त्या हॉस्टेलचं
आज आम्ही एक मिनिट, एक मिनिट. आज आम्ही इथं आलो म्हणून सर तुम्ही इथं आला. इथं पहिली गोष्ट आहे. आम्ही आतापर्यंत चर्चेत मग मुद्दा करत होतो. आता आम्ही चर्चा करायची कॅपॅसिटी पण संपली आहे. आता आम्ही आमच्या पद्धतीने कसा विषय करायचा ते करतो.
एका जर मुलाला काय चक्कर जरी आली, चक्कर जरी आली, विशाल लोंढे सरांना ते भुगतावं लागेल.
तुमची मागणी जरी तुम्ही तुमच्या जागी योग्य आहात, बरोबर आहात, मान्य आहे. पण हा मार्ग नाही की उपोषण.
हाच मार्ग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे.
ह्याच्यामध्ये महाराष्ट्र शासन संजय शिरसाटांच्या नावाने निवेदन आहे.
ठीक आहे. तुम्ही तुम्ही म्हणता नियमानुसार चाला, नियमानुसार चाला. तुमच्यातले एक जर व्यक्ती आला इथं आम्ही आल्याशिवाय मान्य करा. हे कुठे आहे विशाल लोंढे सर?
त्या मॅडमला विचारलं, रेक्टर मॅडमला, ते म्हणतात आमच्या वरिष्ठ अधिकारी आम्हाला काय माहित नाही.
कुठे आहे सर? आम्हाला सर काय म्हणतात माहिती का? त्यांना सांगा पुण्यात नाही मी.
सर, दुबईला असलं तरी त्यांचं काम
जर सर आता पुण्यात आता पुण्यात सापडले, आता जर पुण्यात सर सापडली,
घटना घडली, ऐकून घ्या, ऐकून घ्या. एखादा घटना घडली, मोठे मोठे मंत्री त्यांच्या कामं सोडून त्या घटनास्थळी येतात.
येतात.
म्हणजे हे विशाल लोंढे काय लय मोठे आहेत का मंत्र्यापेक्षा?
मुरलीधर मोहोळ पुण्यात अहमदाबादला किती वेळात गेले? एवढी मोठी घटना घडल्यावर 250 माणसाचा इकडे प्रश्न होता, 250 पोरांचा इथं पण प्रश्न आहे.
विद्यार्थ्यांचा विषय विद्यार्थ्यांच्या समस्या आहेत, त्यांनी आता इथे यायला पाहिजे. आमची प्राथमिक मागणी आहे.
यायला पाहिजे. आम्ही तर विद्यार्थी विशाल लोंढे इथं आल्याशिवाय आम्ही इथून आमची जागा सोडणार नाही.
तीव्र स्वरूपामध्ये आंदोलन
तुम्ही फोन लावा, विशाल लोंढे सरांना इथं बोला.
तुम्ही आता तुम्हाला ग्राउंड रियालिटी त्यांनी कळाली, तुम्ही त्यांचे प्रतिनिधी म्हणून इथं आलात, तुम्ही सुरुवातीला सांगितलं.
त्यांना तुम्ही सांगा की इथं परिस्थिती व्यवस्थित नाहीये.
त्यांना आता फोन करा. तर मग आम्ही आम्ही
फोन करा, त्यांना बोलून घ्या.
दुबईला असते तरी फ्लाईट पकडून या माणूस संध्याकाळपर्यंत येतील.
तुम्ही जे म्हणताय सर्व सुविधा तिथं देऊ.
विशाल लोंढे सरांचा नंबर आहे का?
काल विद्यार्थी जाऊन आले, तिथं फक्त रूम बांधलेले, काहीच नाही. हेच तुम्ही जानेवारीत बोलले की आम्ही सगळं आता पुढं कधी करणार आहे?
6 महिन्यापासून झोपलेत का?
पोरं काल हॉस्टेल बघून आले.
आमचा तोंडातला घास का उडून गेला?
मी काय म्हणतो,
हॉस्टेल बांधलंय.
विद्यार्थी परिषद आम्ही आता पाठपुरावा करणार आहे.
सर, 10 वर्षापासून ते हॉस्टेल बांधले, आतापर्यंत का नाही केलं मग?
का नाही केलं? तिकडे बनवा. आमच्या बहिणी तिथं राहणार आहेत, त्यांना चांगली सोय झालीच पाहिजे, तेव्हा मग त्या पोरीला ऍडमिशन तिथं द्या. आम्ही त्याचा पाठपुरावा पण करणार आहे.
हे रूम बघा, त्याच्यात एकही खुर्ची नाही.
एका पण लायब्ररीमध्ये खुर्ची नाही.
मुलं काय गाद्या टाकून अभ्यास करते.
आणि हे मागच्या 6 महिने
कसली प्रोसेस? 6 महिने, 10 वर्ष, 10 वर्ष, एक 10 वर्ष.
मला एक सांगा सर, जानेवारी तुम्ही त्यांना म्हटले की तिकडे शिफ्ट व्हायचे आणि
बाबतीमध्ये त्याचा ऑक्युपेशनचा प्रॉब्लेम, ऑक्युपेशन सर्टिफिकेट या.